पुन्हा ठाण्यात करोनाचे दोन नवीन रुग्ण आढळून आले. त्यापैकी एका रुग्णावर कळवा येथील छत्रपती शिवाजी महाराज रुग्णालयात तर एका रुग्णावर खासगी रुग्णालयात उपचार सुरू आहेत. सक्रिय रुग्णांची संख्या 28 आहे. त्यापैकी 26 रुग्णांवर होम आयसोलेशनमध्ये उपचार सुरू आहेत. या रुग्णांपैकी 5 रुग्ण हे कोविडच्या J1 प्रकारातले असल्याचं आढळले. पालिका आयुक्त अभिजित बांगर यांनी त्याला दुजोरा देत घाबरण्याची गरज नसल्याचं सांगितलंय. नवीन प्रकारातील सर्व 5 रुग्णांवर होम आयसोलेशनमध्ये उपचार केले जात आहेत. तसंच ठाण्यात RT-PCR चाचण्यांची संख्या वाढवणं, सर्व आरोग्य केंद्रांमध्ये तापाच्या OPDमध्ये येणाऱ्या नागरिकांची कोविड चाचणी करणं, कळवा येथील छत्रपती शिवाजी महाराज रुग्णालयात खाटांची संख्या वाढवण्याच्या सूचना आरोग्य विभागाला देण्यात आल्या आहेत. पालिका प्रशासन पूर्णपणे सतर्क असून ठाणेकरांनीही सतर्क राहून प्रशासनाला सहकार्य करावं. 2020-21मधील जागतिक करोना आजारामुळे प्रशासनासह सर्वसामान्य नागरिकांची चिंता वाढली होती. मात्र त्यानंतर हळूहळू हा आजार दूर झाला आणि गेल्या 2-3 वर्षात हा आजार दूर झाल्यानं आरोग्य यंत्रणेसह सगळ्यांनी सुटकेचा निश्वास सोडला. दरम्यान आता पुन्हा 2 जणांना करोनाची लागण झाल्याचं प्रकरण समोर आलंय. रुग्णालयाचे वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर अनिरुद्ध माळगावकर यांनी सांगितलं की ठाणे महापालिकेच्या छत्रपती शिवाजी महाराज रुग्णालयात एका रुग्णावर उपचार सुरू असून त्याची प्रकृती स्थिर आहे. रुग्णालय प्रशासनाच्या वतीनं रुग्णाचे नमुने NIV Pune इथे तपासणीसाठी पाठवण्यात येणार असून तिथे अहवाल आल्यानंतरच करोनाच्या प्रकाराबाबत माहिती समोर येईल. एकूण 28 रुग्णांपैकी 5 रुग्ण J1 प्रकारातले आहेत. प्रत्येकावर घरी उपचार केले जात आहेत आणि कोणतीही गंभीर लक्षणं आढळून आलेली नाहीत.